महाराष्ट्र एस टी संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र एस टी संयुक्त कृती समितीचा. एस टी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन, एस टी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन. चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी मधली राहिलेली रक्कम कर्मचाऱ्यांना वाटप. पाच चार अडीच हजाराच्यातली अनामली दूर. सर्व एस टी कर्मचाऱ्यांना कॅशलेस योजना इंडोर आउटडोर लागू झाली. कॅशलेस योजना इंडोर आउटडोर लागू. एस टी महामंडळाचं खाजगीकरण, एस टी महामंडळाचं खाजगीकरण. अरे कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. तुम्ही आम्हाला पत्र आले. आम्हाला पण सांगायला ना, त्या पत्राची कॉपी आम्हाला लगेच येईल. त्यामुळे धन्यवाद.
बातमी चांगलीच आहे.
लवकरात लवकर चर्चा व्हावी. आम्हालाही काही नुकसान एस टी महामंडळाचं करायचं नाही, कारण हे फायद्यात आणायसाठी आम्हालाही त्रास घ्यावा लागतो आणि परत हे असं होतं. तुमच्या पद्धतीनं पण तुम्ही प्रयत्न करून चालवले
जबाबदारी नाही कोणाला. प्रशासन प्रशासनाचं काम करते.
आणि मग फायदा तुमचा नाही ना, पगार तुम्हाला तुमचे वाढत नाही, ते आमचेच वाढते.
नाही, तुमचं वाढणार नाही, शांत बसा.
आणि माझं पण पण तुमच्यासाठी मी योगदान देतोय ना.
तुम्ही
अरे पण मी कसा, अरे पण कसा,
नाना आणि तुम्ही बोलायचं नाही, नाना तुम्ही बोलायचं नाही, यांनी बोलायचं नाही अजिबात.
पण तुमच्यासाठी कसा कोरडा आम्ही करतोय.
नाही, प्रत्येक वेळेला काय होतं साहेब, खालचे कर्मचारी बंद करायला जातात.
साहेब, आमची इच्छा आहे की तुमची पगार वाढावी. होय? आमची इच्छा आहे की तुमची पगार वाढावी.
कर्मचारी
हा.
हा,
प्रत्येक वेळेला खालचे कर्मचारी काम करतात, त्यावेळेला एवढं सगळं होत असं वाढ कमी बंद मीटिंग हात नका घेऊ, ऐका माझं.
आम्ही कमी पैशात गेलो, तुझ्या तुमचे साहेब पगार चांगले वाढावे. कर्मचारी. बरोबर आहे की नाही?
मीटिंग मीटिंगची उद्या ही लागलेली आहे, तर सगळ्यांना विनंती आहे, आव्हान आहे की जास्तीत जास्त आपल्या लोकांना सांगा आणि मार्ग कसं होतो. ओके, फक्त
त्याला म्हणावं माझ्या घरात यायचं नाही.
थांबले त्यांना एक त्यांना तो इच्छेने यायचं आहे, त्यांनी येऊ दे. ओके, विनंती आहे, आज जी बसले आहेत त्यांना आज जाऊ नका.
जर तुम्ही समजा दावा
नको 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 नको, विनंती आहे.
जो आत गेला तो इच्छेने गेलेला आहे, जो बाहेर थांबला तो इच्छेने थांबला.
जात गेला गेला नका,
मग आम्ही त्यांना म्हणत नाही का चला बाहेर या, बाहेर या.
नको नको, आमची विनंती आहे आपल्याला आत नको.
असल्यामुळं खूप प्रॉब्लेम प्रवासासाठी. आम्हाला अंगापूरची गाडी लागली नाही लवकर, तरी अर्धा पाऊण तास झालं.
आता लागेल म्हटले ते एक पाच दहा मिनिटामध्ये. हा, ते मग जाणार. पण तिकडनं सांगली ते सातारा तर आम्हाला खूप प्रॉब्लेम झाला गाड्यांना. हा, मिळाल्या नाहीत गाड्या.
सणाच्या दिवशी हा एस टीने संप पुकारल्यामुळं आपल्या प्रवाशांना
गैरसोय आणि अपंग लोकांना जरा प्रॉब्लेम येत होता प्रवासामध्ये.